नमस्कार मंडळी, vatratayan YouTube चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी संजीव शाळगावकर. vatratayan हे youtube चॅनल म्हणजे राजकारणामधील चुकीच्या गोष्टींवर बरोबर बोट ठेवणारं आमचं चॅनल. त्याच्यावरती आमचे एक मिश्किल कॉमेंट्स किंवा वात्रट कॉमेंट म्हणा. आज जरा वेगळा विषय आपण घेतोय. महाराष्ट्रामध्ये निवडणुका झाल्या, देशामध्ये झाल्या आणि या निवडणुकांचं exitpoll आपण देणार आहोत. सर्वात प्रथम माझी माहिती सांगतो. चाळीस वर्ष मी पत्रकारितेमध्ये आहे. वेगवेगळ्या ठिकाणी संपादक म्हणून, पत्रकार म्हणून, रिपोर्टर म्हणून काम केलं आहे. त्यामध्ये प्रामुख्यानं केसरी, पुढारी, तरुण भारत, सामना या ठिकाणी माझी कारकीर्द आहे. या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रात शंभर एक वार्ताहर जे सिनियर आहेत हे सुद्धा रोजच्या रोज कनेक्ट असतात. या माध्यमातून पुन्हा सर्वांचा अभ्यास केला. गेले महिनाभर आम्ही लोकसभेच्या या निवडणुकीचा अभ्यास करतोय. हा अभ्यास करताना गेल्या तीन लोकसभा निवडणुकीसाठी जे काही उलथापालथ झाली त्याचाही अभ्यास केलेला आहे. मग पूर्वी shivsena भाजप एकत्र होते, दोन्ही काँग्रेस एकत्र होते, नंतर shivsena फुटून दोन गट झाले, rashtrawadi काँग्रेस फुटून दोन गट झालेत, एक भाजपबरोबर गेला, एक काँग्रेसबरोबर गेला. ह्या सगळ्याचा अभ्यास केलेला आहे. मग त्यात जाती किती, ब्राह्मण किती, क्षत्रिय किती, मराठा किती, मनोज जरांगे पाटलांचा आंदोलनाचा त्याच्यावर इफेक्ट किती, हे सर्व अभ्यास करून महाराष्ट्राची कुंडली आम्ही मांडलेली आहे, मांडण्याचा प्रयत्न केला आहे. माझी संपूर्ण टीम त्यासाठी झटली आहे. तर या माध्यमातून आज आपण बघा, काही ठोकताळे आम्ही मांडलेत आणि ते आपल्याला नक्की आवडतील अशी माझी खात्री आहे. ऐका तर, महाराष्ट्रामध्ये एकूण अठ्ठेचाळीस जागा. पूर्ण अभ्यास केल्यानंतर आज या कन्क्लुजनला आलो आहे की महाराष्ट्रात महायुतीला अडतीस ते एकोणचाळीस जागा मिळतील. ओके, याचाच अर्थ महाआघाडीला नऊ ते दहा जागा. आता ऐका, प्रमुख ज्या लढती झाल्या ज्याची आपल्याला उत्सुकता आहे त्यांच्याविषयी. पुण्यामध्ये निवडून येणार मुरलीधर मोहोळ, बारामतीमध्ये सुनेत्रा पवार, शिरूरमध्ये अमोल कोल्हेंची शक्यता जास्ती वाटते आहे, मावळमध्ये शंभर टक्के श्रीरंग बारणे, नागपूरमध्ये नितीन गडकरी, अमरावतीमध्ये नवनीत राणा, सांगलीमध्ये संजय काका पाटील, कोल्हापूरला आहेत संजय मंडलिक, साताऱ्यात उदयनराजे भोसले, माढ्यामध्ये रणजितसिंह नाईक निंबाळकर, सोलापुरात राम सातपुते निवडून येतील. कल्याणमध्ये डॉक्टर श्रीकांत शिंदे तर ठाण्यामध्ये नरेश म्हस्के. रत्नागिरी रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये आहेत नारायण राणे यांचं पारडं चांगलंच जड आहे. रायगडमध्ये सुनील तटकरे. इकडे येऊ अहमदनगरमध्ये डॉक्टर सुजय विखे, बीडमध्ये पंकजा मुंडे, जालनामध्ये रावसाहेब दानवे हे प्रामुख्याने निवडून येतील. मुंबईतील सहाच्या सहा जागा या महायुतीला मिळतील याची आम्हाला खात्री आहे. त्यामध्ये पियुष गोयल, यामिनी जाधव, उज्ज्वल निकम, राहुल शेवाळे, रवींद्र वायकर आणि मिहीर कोटेचा. याचा अर्थ अडतीस ते एकोणचाळीस जागा या महायुतीला मिळतील आणि नऊ ते दहा जागा महाआघाडीला मिळतील. चला तर बघूया आपला अंदाज किती खरा ठरतोय. आपण जे जो प्रतिसाद देता आम्हाला रोज, त्या सहकार्याबद्दल, प्रतिसादाबद्दल मनापासून धन्यवाद.